नमस्कार, मी लीना. लीना सुगरण कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी अशा एका व्यक्तीला तुमच्या भेटीला आणलेलं आहे जी आपलं घर सजवते. आता घर म्हटलं की होम फर्निशिंग आलं. आपल्या घरामध्ये पडदे असतात, सोफा कवर्स असतात, बेडशीट्स असतात, उशांची कवरं असतात, उशांचे अभरे असतात, बऱ्याच गोष्टी असतात. आणि हे सगळं उत्कृष्टरित्या आपल्यापर्यंत पोचवणारी आजची माझी मैत्रीण मंजू धूत.
नमस्कार.
नमस्कार मंजू. पुण्यामध्ये अप्पा बळवंत चौकामध्ये तिचं Jaijaiwanti नावाचं अतिशय सुंदर दुकान आहे, ज्याच्यामध्ये अप्रतिम कलेक्शन आहे. मी स्वतः तिची रेग्युलर कस्टमर आहे, त्यामुळे मी तुम्हाला 100% खात्री देऊ शकते की तिच्याकडे जे प्रॉडक्ट्स आहेत ते खात्रीशीर आहेत. आपण आज तिच्याशी गप्पा मारणार आहोत. चला तर मग तिची ओळख करून घेऊया. मंजू, नमस्कार.
नमस्कार लीना.
म्हणजे मला सांग, आता हा बिझनेस आहे, जनरली दुकान म्हटलं की पुरुषांची हे जास्त असते मक्तेदारी, पण तू इतक्या छान व्यवस्थितरित्या हे दुकान सांभाळतेस. कसं काय तुला असं वाटलं की या दुकानाची सुरुवात किंवा हे दुकान कसं काय सुरू केलंस?
ॲक्चुअली आमचं लग्न झालं आणि सासऱ्यांनी एक दिवस यांना सांगितलं की हे दुकान आहे आणि इथे तुला काय सुरू करायचं आहे ते सुरू कर.
रिकामं दुकान होतं.
रिकामं दुकान. मग भांडवल तर काही हाताशी नव्हतं अजिबात. काय करायचं, काय करायचं असा विचार करेपर्यंत आमचा एक मेजर ॲक्सिडेंट झाला.
ओ,
त्यामध्ये मी बेड रिडन होते 6 महिने. त्याच्यात 1.5 वर्ष कसं गेलं कळलंच नाही. मग त्यानंतर मला माहेरचं बाळकडू आहे व्यवसायाचं.
व्यवसायाचं.
हां, मी माहेरी पूर्ण बिझनेस सांभाळायचे.
बर.
पण वडिलांचं साड्यांचं आणि शर्ट पीस वगैरे असं होतं. मग एवढं भांडवल तर आमच्याकडे नव्हतं. मग कमी भांडवलमध्ये आणि कपड्याचं कुठलं सुरू करायचं तर बेडशीट्स. म्हणून सुरुवातीला आम्ही 2 डझन बेडशीट्स आणले. रिकामं दुकान होतं आणि फक्त एका कप्प्यामध्ये 2 डझन बेडशीट्स होते.
2 डझन.
तिथून सुरू झालेला हा प्रवास. आता मग नंतर आम्ही पडदे वाढवले, त्याच्यामध्ये कॅटलॉग्स कस्टमाइज करून देतो. मॅट्रेसेस त्याच्यामध्ये अजून आम्ही ॲड केलं आणि बऱ्याच हॉटेल्सना आपला सप्लाय आहे. म्हणजे कम्फर्टर्स, बेडशीट्स, कर्टन्स वगैरे.
अरे वा. ओ, ओके.
होलसेल पण आता आपण सुरू केलं आहे आणि बरेच रिटेल दोन्ही आहे, दोन्ही आहे.
अच्छा, म्हणजे होलसेल आणि रिटेल दोन्ही. ओके.
पण मला सांग मंजू, एखादा बिझनेस म्हटला, सुरुवात म्हटली म्हणजे एकदा सेट झाल्यावर तो प्रवाह चालू होतो. पण तो सेट होण्यापर्यंत जी जर्नी असते आपली, ती बरीच खाचखळग्यांची असते.
हं.
ती इतकी सुकर नसते. तर ती कशी काय पार पडलीस?
हां, मग सुरुवातीला भांडवल नव्हतं, पण माहेरी तर हात पसरायचा नव्हता. त्याच्यामुळे आम्ही दोघंही रोज सकाळी बरोबरच जायचो एका गाडीवर आणि रात्री बरोबरच यायचो.
हं.
दुकानात माणूस नाही, काही नाही, कारण ते परवडणारच नव्हतं आम्हाला.
बरोबर.
त्याच्यामुळे मग हळू-हळू मग जम बसला, जरा कस्टमर्सना विश्वास संपादन केला, की एकदा कस्टमर्सना माहीत पडलं, की इथे चांगलं मिळतंय, क्वालिटी प्रॉडक्ट्स मिळतात आणि सुरुवातीपासून आमचं एक होतं, की क्वालिटी प्रॉडक्ट्सच द्यायचे.
हं.
की आणि अजूनही आम्ही सगळ्या कंप्लेंट्स कस्टमर्सच्या रिझॉल्व्ह करतो.
ग्रेट.
असं नाही की 10,000चा शालू साडीच्या दुकानात गेलं तर ते गॅरंटी नाही, सरळ सांगतात, की कुठलीही गॅरंटी नाही.
बरोबर.
पण आपण तसं नाही करत. आपण कस्टमर्सच्या कंप्लेंट तक्रार असेल ती सोडवतो आपण अगदी.
म्हणजे त्यांची काहीही तक्रार आली किंवा काही असेल तर ती तुम्ही. आणि तिने मला घरपोच डिलिव्हरी पण दिलेली आहे.
हां.
म्हणजे माझा एक वेळ अशी होती ना, की मला तिच्या दुकानापर्यंत जायला वेळ नव्हता. मी फक्त फोनवर ऑर्डर दिलेली, की मला हे या, या, या गोष्टी हव्यात, तू प्लीज मला पाठव. आणि तिने खरोखर त्या दिवशी रात्री माझ्याकडे तिचा माणूस आला होता आणि त्या सगळ्या गोष्टी ज्या काही मी ऑर्डर केल्या होत्या, त्या माझ्या घरात होत्या. सो हा मंजूचा खूप मोठा प्लस पॉइंट आहे.
हां, आणि आम्ही होम डिलिव्हरी अगदी सगळ्यांना देतो.
सगळ्यांना.
कोणाचाही All over Pune मॅट्रेसेसची तर देतोच देतो, पण अशी काही असेल अडचण, आता कोरोनामध्ये कलाताईंकडे मी जाऊन दिली होती डिलिव्हरी.
All over Pune? हं. हां. हो. बरोबर, बरोबर. तर हे पण तुम्ही लक्षात घ्या. दुसरी गोष्ट मला सांग मंजू, की एखादा बिझनेस आहे, तो जेव्हा आपण चालवतो त्यावेळेला असा काही एखाद्या कस्टमरचा एखादा अनुभव येतो आपल्याला, की जो आपला कायम स्मरणात राहतो, चांगला असो, वाईट असो, तर असे काही अनुभव तुला आलेत का?
खूप म्हणजे बरेच अनुभव आलेत. पण एकदा आत्ताही मला वाटतं 6 महिन्यापूर्वीचीच गोष्ट असेल. एक आजोबा आले, काका सायकलवर आणि येतानाच त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून मला असं कळत होतं, ते खूप अगतिक वाटत होते असे म्हणजे.
हं. हं.
आणि म्हणे की एक जाड, जेवढी जाड असेल तेवढी जाड चादर द्या मला.
बरं.
तर म्हटलं, "कशासाठी लागणार आहे?" मी आपलं घरच्या, माझा मुलगा उपोषणाला बसलाय आणि त्याला रात्री पांघरायला चादर हवी आहे.
हो.
तर म्हटलं ठीक आहे. मग मी मयूरपंख जी सगळ्यात जाड असते ती चादर त्यांना दिली.
हं.
त्याच्यानंतर ते म्हटले, अजून एक ह्याला लावायला एक पातळ चादर दे. तर मी म्हटलं, काका आत्ता थंडी पण नाही आहे आणि मला कळत होतं की त्यांच्या खिशात पैसे नाही आहेत जास्त आणि अजून त्या चादरीचा खर्च कशाला, म्हणून मी त्यांना म्हटलं की काका ह्यानं पुरेशी आहे ही मयूरपंख चादर.
हं.
तर ते म्हटले, एवढ्या प्रामाणिकपणे तुम्ही धंदा करताय ह्याचं मला खूप कौतुक आहे. हल्ली नाही तर लोकं नोटा दिसलं की तोंडाला पाणी सुटतं. तर तुम्ही एवढ्या सचोटीनं धंदा करताय हे चांगलं आहे.
हां.
आणि अजून एक प्रसंग म्हणजे एकदा आमच्या दुकानात फुल कस्टमर्स होते आणि 2 लेडीज आल्या आणि त्यांना 3 मीटर कापड हवं होतं.
हं, हं.
ब्लेझर क्लॉथ म्हणजे जे नोटीस बोर्डला लागतं ना, ते हवं होतं.
अच्छा, ओके.
तर मला असं वाटत होतं की आता एवढ्या गर्दीमध्ये 3 मीटर कापडासाठी पूर्ण गाठ, कारण गाठ आलेली होती, पण ती फोडायची.
गाठ म्हणजे?
गाठ म्हणजे जे ट्रान्सपोर्टमधनं माल येतो ना, ते पार्सल, पार्सल, येस.
हां, हां, हां. पार्सल. अच्छा, हां.
तर ते पार्सल आता ते एवढे कस्टमर आणि कुठे त्यांना 3 मीटरसाठी ते पार्सल फोडायचं असं.
ओके.
पण माझ्या मिस्टरांनी तेवढ्या गर्दीत सुद्धा त्यांना ते पार्सल फोडून त्यांना 3 मीटर कापड दिलं. तर त्या लेडीजना एवढं कौतुक केलं असेल मिस्टरांचं, म्हणे तुम्ही एवढ्या गर्दीत पण खरंच म्हणे म्हणजे आम्ही तुमचे कायमचे कस्टमर झालो असं.
<laughs> म्हणजे हे असे अनुभव आपल्याला उत्साहित करतात, प्रोत्साहित करतात रादर.
<chuckles> हां, आपलं हां. आणि आमचं एकच ध्येय की चांगली सेवा देणं कस्टमर्सना.
बरोबर. त्याचा तर अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. मी तुम्हाला मगाशीच म्हटलं, मी खात्री देऊ शकते तुम्हाला, तिचे प्रॉडक्ट्स आणि तिचं वागणं अप्रतिम आहे.
हां.
तुम्ही कधीही तिच्या दुकानात गेलात तर ती किंवा तिचे मिस्टर तुमच्या सेवेशी कायम तत्पर असतील. मंजू, मला सांग, आता आपल्याकडे बऱ्याच नवीन-नवीन मुली आहेत, मैत्रिणी आपल्या सख्या, की ज्यांना असा कुठलातरी बिझनेस करण्याची इच्छा असते. पण बिझनेस करणं तसं सोपं नाही. नोकरी करणं मी म्हणेन सोपं नाहीच आहे, त्याच्यातही खूप गोष्टी असतात.
हं.
पण एक ठराविक साचा असतो नोकरीचा, की तुम्ही जाता तिथे जे नेमून दिलेलं काम असतं ते करता आणि परत येता.
बरोबर. बरोबर.
पण बिझनेस म्हणजे रोजची तपस्या असते.
हं.
रोजची तपश्चर्या असते. म्हणजे तुम्ही जाता, रोजचा दिवस नवीन असतो. आज कस्टमर कशा रूपाने येईल, कसं येईल, कसं तुम्हाला त्याला फेस करावं लागेल, हे सगळंच एक काय म्हणूया आपण, एक परीक्षेचा पेपर असतो आपल्यासमोर रोज.
खरं आहे.
तर नवीन येणाऱ्या आपल्या मैत्रिणींना तू काय सल्ला देशील, की काय बिझनेस करायचा तर काय केलं पाहिजे नेमकं? काय तुझ्या
सगळ्यात महत्त्वाचं चिकाटी पाहिजे, कष्ट म्हणजे मेहनत हवी आणि सचोटी.
हं,
या 3 गोष्टी तर हव्याच, पण त्याबरोबरच तुम्ही मार्केटचा स्टडी केला पाहिजे, की आत्ता मार्केटमध्ये आपल्याला काय हवंय, काय नाही.
हं, हं,
आपल्याकडे किती भांडवल आहे आणि त्या भांडवलात कुठला धंदा होऊ शकतो.
हं.
आणि वेगळं काहीतरी म्हणजे कस्टमर्सना काहीतरी वेगळं हवं असतं, तर ते द्यायचा तुम्ही प्रयत्न करा.
अच्छा.
आणि तुम्ही विनम्र सेवा म्हणतात ना, ती सगळ्यात पहिली हे आहे, की खूपदा मी असं जाते ना दुकानात, पाहते इतक्या रूडली बोलतात कस्टमरशी किंवा ते नाही व्हायला पाहिजे, की तुम्ही पोलाइटली बोललं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे माझ्या मिस्टरांच्या बाबतीत सांगते, जे जे मला भेटतात ना, एकदा माझे कॉलेजचे प्रोफेसर भेटले मला खूप वर्षांनी.
हं, हं. बरं. ओके.
तर एका नाटकाला भेटले.
हं, हं.
तर त्यांच्याशी मी बोलले, की "सर ओळखलं का?" वगैरे. तर त्यांच्या मिसेस होत्या. तर असंच "तू काय करतेस?" वगैरे. म्हटलं, "माझं दुकान आहे आप्पावांचं." तर त्यांच्या मिसेस म्हणे, "मी खूप वर्षापासून तुमच्याकडे येते आणि तुझे मिस्टरांचं म्हणजे इतकं पोलाईट बोलणं आहे ना की ते खूप सॉफ्ट स्पोकन आहेत असं त्यांनी सांगितलं. तर असं खूप जण सांगतात मला की त्यांचं
बरोबर. म्हणजे मुख्य म्हणजे सॉफ्ट स्पोकन. म्हणजे आपण म्हणतो ना की एखादा बिझनेस करायचा म्हटलं तर डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर हे गरजेचं आहे, मस्ट आहे म्हणजे.
बर्फ साखर. अगदी. हो, अगदी अगदी.
आणि त्याचप्रमाणे तुम्ही जो काही उद्योग करणार असाल, काहीही करा, तो तुम्ही ठरवा काय करायचं ते, पण जे करणार असाल त्याच्यामध्ये सातत्य हवं.
सातत्य हवं. कारण हल्ली आपण पाहतो दुकान उघडतं नवीन, 1 वर्ष चालतं बंद होतं. तुम्ही मिनिमम 3 वर्ष तरी ते दुकान चालवायला हवं, तेव्हा तुम्हाला कळतं की पुढे काय. असं 1 वर्षात नाही रिस्पॉन्स मिळाला की हताश होऊन बंद करणं बरोबर नाही आहे.
पुढे काय होईल. बरोबर नाही, बरोबर.
हां,
खूप महत्त्वाचं सांगितलेलं आहे मंजूनी, हे नक्की लक्षात ठेवा. मंजूची चिकाटी, तिची तपश्चर्या, तिच्या मिस्टरांची तपश्चर्या याच्यामुळेच आज Jaijaiwanti अभिमानाने उभं आहे अप्पा बळवंत चौकात. नक्की भेट द्या. तिचा फोन नंबर, दुकानाचा ॲड्रेस सगळं मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. आणि त्याचबरोबर आपण लीना सुगरण कट्ट्यातर्फे मंजूचा एक छोटासा सत्कार करणार आहोत.
फक्त तुळशीचं रोप आहे. धन्यवाद Leena, thank you very much.
तुझी अगं. आणि एक अजून छोटंसं गिफ्ट. चला तर मग आपण जाणार आहोत आज मंजूच्या किचनमध्ये. मंजू नेहमी दुकानात माझं स्वागत करतेच, आज ती माझं स्वागत करणार आहे तिच्या किचनमध्ये. काय बनवणार आहे, सिक्रेट रेसिपी आहे, बघूया.
सगळ्यात प्रथम मी पाव किलो दुधी घेतलाय, तो सोलायचा. सोलल्यानंतर मग आपण त्याचा किस करूया. आता आपण हा दुधी असा किसून घेऊया. आधी आपण 2 चमचे साधारण तेल घेतलंय, त्याच्यामध्ये आपण लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकणार आहे. तेल तापलं की त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण याची पेस्ट टाकते. लसूण ऐच्छिक आहे, तुम्हाला कोणी लसूण खात नसेल तर नुसती हिरवी मिरची टाकली तरी चालेल. हळद टाकली आहे थोडी.
आता यावर किसलेला दुधी आणि चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे.
यावर आपण पाण्याचं झाकण देणार आहे. साधारण 5 मिनिटं एक शिजायला वेळ लागेल. थोडासा गुळाचा खडा टाकूया आपण याच्यामध्ये आणि थोडीशी कोथिंबीर. हे आपलं <clears throat> तयार झालं मिश्रण शिजून. आता हे मिश्रण शिजलंय, हे आपण ताटात काढून घेऊया. आता या मिश्रणात मावेल एवढं ज्वारीचं पीठ यात टाकायचं. थोडं गरम आहे. आता हे हाताला सोसवेल इतपत झालेलं आहे. आता आपण त्यात मावेल एवढं ज्वारीचं पीठ घालूया. हे आपलं तयार झालं पीठ. याची कन्सिस्टन्सी आपण साधारण पोळीला किंवा ज्वारीला घेतो ना त्याच्यापेक्षा थोडी जास्त घट्ट. आणि ह्याचे असे वडे करायचे. तेल तापलेलं आहे. आता त्यामध्ये मी हळूहळू वडे सोडते. आता वड्यांना गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे, झालेले आहेत वडे तयार आहेत आपले. लीना, हे बघ, दुधी भोपळ्याचे वडे तयार आहेत. तुला आवडतील अशी खात्री आहे.
नक्कीच आवडतील. वासच इतका मस्त येतोय त्याचा आणि अप्रतिम असं टी टाइम स्नॅक्स तयार झालेले आहे. मंजू, एक कप चहा आणि हे वडे, क्या बात आहे यार, सुपर होऊन जाऊ दे.
चला होऊन जाऊ दे.
खूप छान झालेले आहेत. वासच इतका टेम्पटिंग आहे की कधी एकदा ते उचलते आणि खाते असं वाटतंय मला. पण तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर भरपूर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मंजू, खूप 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 धन्यवाद. खूप मस्त आणि यम्मी रेसिपी दाखवलीस.
ही माझ्या आईची रेसिपी आहे ॲक्चुअली.
अरे वा,
खूप माझ्या मैत्रिणी अजूनसुद्धा आठवण करतात त्याची, या वड्यांची.
त्या मैत्रिणींना नक्की शेअर करायला सांग.
हो.
खूप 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 धन्यवाद मंजू. एक तर ही पारंपरिक रेसिपी आहे आणि आजच्या स्त्रीला पारंपरिकतेकडे परत वळवण्याचा एक छानसा आणि मस्त टेम्पटिंग रस्ता तू मला दाखवलेला आहेस.
आणि ज्यांना दुधी आवडत नाही तो येनकेन प्रकारे ना पोटात जातो दुधी.
नक्कीच नक्कीच.
अगदी. आणि ज्वारीचं पीठ आहे सगळ्यात महत्त्वाचं याच्यात, म्हणजे ग्लुटेन फ्री.
म्हणजे पौष्टिक आहे, ग्लुटेन फ्री आहे. मग मला वाटतं डायबिटीस पेशंटना पण हे चालेल, हो की नाही?
चालेल, अगदी नक्कीच चालेल.
आणि मला एक सांग, आता आज आपण तळून घेतले, पण समजा हे वाफून नुसती फोडणी देऊन असे परतले तरी चालेल ना?
हं. हो, अगदी काहीच हरकत नाही.
म्हणजे
म्हणजे तेच मी एअर फ्रायरमध्ये पण तुम्ही करू शकता. म्हणजे ज्यांना तेलकट नको असतात, ऑइल कमी असेल तर ते चांगलं, अगदी नक्की चालेल.
हां हां, त्यांना पण नक्की. खूपच छान आणि पौष्टिक रेसिपी आहे. मंडळी, नक्की करून बघा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी आणि आपल्या पुढच्या नवदुर्गेला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.
धन्यवाद.